प्रश्न क्रमांक 1, महिलांना पतिदेव सर्वात जास्त केव्हा पसंत येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे, संभोग करताना जेव्हा एखादी स्त्री घामाने भिजलेली असते आणि वेदनादायक आवाजात नकार देऊ लागते की आत हे थांबायला हवे. त्यानंतर जर एखादा पुरुष तिला कच्चा कच्चा ठोकतो राहिला तर ती स्त्री त्या पुरुषाला तिच्या शरीराचा आणि मनाचा राजा मानते व खूप पसंत करते. प्रश्न क्रमांक 2, ही वस्तू खाल्ल्याने एका रात्रीत 5 वेळा तर पण नरम होत नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 4 लवंग आणि 5 वेलची. वेलची म्हणजेच इलायची. बारीक करून पावडर बनवून घ्या. बारीक करून त्याला चाळणीने छानून घ्या. 2 ते 3 चमचे मध घाला. फक्त 30 मिनिटे आधी सेवन करा, म्हणजेच तुमचा स्टॅमिना रात्रभर टिकेल. प्रश्न क्रमांक 3, फक्त 2 गलती यामुळे आपली पत्नी पळून जाते. या प्रश्नाचे उत्तर आहे, एकतर पत्नीला तिच्या पतीकडून प्रेम, आदर, सांत्वन, आधार मिळत नाही किंवा पती निष्ठावंत नाही आणि तो मद्यपी किंवा ड्रग्ज व्यसनी आहे. दुसरे म्हणजे जर तिला तिच्या पतीपेक्षा दुसऱ्याकडून जास्त प्रेम मिळत असेल, पत्नी तिच्या शारीरिक सुखाची काळजी घेत असेल आणि चरित्रहीन झाली असेल तर ती पळून जाईल. तुमच्या पत्नीच्या भावना समजून घ्या आणि तिला खूप प्रेम द्या.